Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
संगमनेर शहरातील सर्व व्यापारी हे अतिशय प्रामाणिकपणे हे काम करत असतात. त्यांचा माल अतिशय उच्च प्रतीचा असतो, परंतु सध्या एक 2-3 वर्षापासून बरेच लोकांना हे पावलं जात नाही. 2-4 वर्षापासून लोक काहीतरी कारणास्तव अन्न प्रशासनाची मदत घेऊन त्यांचे सॅम्पलिंग काढतात. सॅम्पलिंग काढून ते चेकिंगला देतात आणि त्यानंतर ते सॅम्पल खराब निघाले, अप्रामाणिक नमुना आहे, अशा पद्धतीने काहीतरी मग खंडणी वसुलीसाठी हा प्रयत्न केला जातो. आणि नंतर मग त्याच्याने झाले नाही तर तो उपोषणाला बसण्याचा मार्ग हा सगळ्यात सोपा झाला आहे. मोहनलाल बन्सीलाल दर्डा यांचा आता गुळाचा सॅम्पल काढला होता. तो सॅम्पल काढला असताना त्याचे सॅम्पलचे नमुने हे प्रमाणित आले आहे आणि ते नमुने आत्ताच प्रांत साहेबांना आम्ही नमुना आणि निवेदन हे आत्ताच त्यांना दिले. सत्यजित दादांना आम्ही नमुने दिले का आमच्या व्यापाऱ्यांवर हा अन्याय होऊ नये यासाठी आम्ही त्यांना विनंती केली आहे का हे जे गुन्हेगार प्रवृत्ती जी वाढत चालली आहे ती संगमनेरमध्ये कधीही नव्हती आणि ती होऊ नये यासाठी व्यापारी वर्ग आता जर याच्यावर काही तोडगा निघाला नाही तर हे मोठे आंदोलन छेडले जाईल आणि उपोषणाला बसतील अशा पद्धतीने आता आम्ही एक निवेदन त्यांना दिलं आहे. याच्यानंतर काय होईल ते पाहू.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.